आम्ही कळंबण, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर इथून जरांगे पाटील यांच्या श्रद्धेय जरांगे पाटील यांच्या आंदोलनात सहभागी होण्यासाठी मुंबई येथे आलेलो आहोत. तर आज हा
मी विचार मी विचार काय नाव आहे तुमचं?
माझं भास्कर हनुमंत लंबे,
कुठल्या गावाहून आले?
कळंबणवरून आलो
किती जण आले?
आणि जवळजवळ पन्नास लोक आलो.
कशासाठी आले?
आरक्षण घेण्यासाठी आलो.
बर, तर काही लोक असं म्हणत होते की पाटलाच्या मागे लोक नाहीये, तर त्यांना काय सांगा?
त्याला एकच सांगेल, त्यांनी जेवढं बोलते नाही त्याचे शंभर पट लोक येणार आणि पाठिंबा येणार.
बर
दहा ते दहा ते वीस टक्के लोक आले ती आणि येतच राहणार आहेत.
बर, कधी वापस जाणार तुम्ही?
आरक्षण घेतल्याशिवाय वापस जाणार ना हो.
सगळी सगळी व्यवस्था करून आले.
काय वेळ द्या, सगळी व्यवस्था हे करून आलेलो.
सरकारला काय सांगाल?
सरकारला आरक्षण देणे हाच पर्याय आहे.
काही दोन चार होते मागे वेडिंगवाला वकील आहे बघा आपल्या इथं, वेडिंग करतो, चष्मा तो वकील बाजूला जातोय.
हा,
तो वकील म्हणला होता की मराठ्यांनी मुंबईला यायचं.
हे सध्याला ती हत्या असली कुत्री सोडलेली ती सरकारने भुकण्यासाठी मराठ्याला.
हा.
हे असली कुत्री आमची काय वाकडे करू शकत नाही ती. मराठी असं चिरडून मारू शकते ती, पण असली चिरड नको म्हणून करून जातो आम्ही. म्हणजे आमच्या वरती त्यांची टीआरपी वाढणार आहे फक्त, दुसरं काय नाही. कुत्रे त्यांच्या मागे कुत्रे नाही ती, नीट माणसं नाही ती, माणसं तर नाही, कुत्रे नाही ती. सदावरती ही कुत्रा आहे.